नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, दिवाळीत वाढणार गोडवा, आठवा वेतन आयोगाची सर्वात मोठी घोषणा काय आहे पाहू आपण सविस्तर. सणासुदीच्या काळात केंद्र सरकार देशातील केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी भेट देण्याच्या तयारीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिवाळीपूर्वी सरकार आठवा वेतन आयोगाची औपचारिक घोषणा करण्याची शक्यता आहे. याशिवाय ऑक्टोबर 2025 मध्ये महागाई भत्ता 3 टक्क्यांनी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे देशभरातील 12 दशलक्षहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट फायदा होईल. महागाई भत्त्यात आणखी वाढ. सध्याच्या परिस्थितीनुसार मार्च 2025 मध्ये केंद्र सरकारने महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवून तो 53 टक्क्यावरून 55% केला होता. हा वाढलेला महागाई भत्ता 8 पे कमिशन सध्या केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळत आहे. आता सणासुदीचा हंगाम सुरू होत असताना मोदी सरकार ऑक्टोबर 2025 मध्ये महागाई भत्ता आणखी 3 टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे. जर हा निर्णय लागू झाला तर डीए 55 टक्केवरून 58 टक्केपर्यंत वाढेल, ज्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे खिसे आणखी मजबूत होतील. महागाई भत्ता म्हणजे काय? वाढत्या महागाईपासून दिलासा देण्यासाठी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना हा भत्ता दिला जातो. ग्रामीण, शहरी आणि निमशहरी भागामध्ये राहणीमानाचा खर्च बदलत असल्याने त्यानुसार डीए समायोजित केला जातो. सरकार दरवर्षी दोनदा डीएचा आढावा घेते. जानेवारी ते जून कालावधीसाठी 1 जानेवारीपासून आणि जुलै ते डिसेंबर कालावधीसाठी 1 जुलैपासून हे बदल लागू होतात. मात्र यंदा सणाचा विचार करता कर्मचाऱ्यांना तात्काळ दिलासा देण्यासाठी ऑक्टोबरमध्येच याची घोषणा केली जाऊ शकते. आठवा वेतन आयोगावर मोठी अपडेट. आठवा वेतन आयोगाबाबत कर्मचारी आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी स्पष्ट केले होते की नवीन वेतन आयोग स्थापन केला जाईल. आता दिवाळीपूर्वी या आयोगाच्या संदर्भात अटी अंतिम होण्याची शक्यता आहे. या आयोगात अंदाजे 6 सदस्य असतील आणि त्यांचा अहवाल सादर करण्यासाठी 15 ते 18 महिन्याचा कालावधी लागेल अशी अपेक्षा आहे. याचा अर्थ पुढील 1.5 वर्षात कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय बदल दिसून येऊ शकतात. महागाई भत्त्यातील वाढ आणि आठव्या वेतन आयोगाची ही बातमी दसरा आणि दिवाळी आणि छठ यासारख्या प्रमुख सणांपूर्वी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी बोनसपेक्षा कमी नाही. यामुळे त्यांच्या खिशात अतिरिक्त पैसे तर येतीलच, पण बाजारपेठेतही तेजी दिसण्याची शक्यता आहे. कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब त्यांच्या मनापासून खरेदी करू शकतात, ज्यामुळे उत्सवाचा उत्साह आणखी वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.